श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे हरितालिका तृतीयेचं व्रत. हरितालिकेसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर त्याचा पूजाविधीसाठी स्त्रियांची लगबग सुरू होईल, त्यासाठीच हा खास व्हिडिओ. त्यासाठी लागणारा पूजाविधीची सर्व माहिती, त्याचबरोबर साहित्य काय काय पूजेमध्ये हवं याचा संपूर्ण माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर काही आणखी जर ना तुम्हालाही माहीत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. मी अगदी साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यासाठी सर्वप्रथम आपल्याला वाळू लागणार आहे. ही वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर फळांची व फुलांची या झाडांची पाने तुम्हाला किमान बघा तुम्ही 5-5 पाने तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ना ती झाडांची तुम्हाला पानं घ्यायची आहेत. ते घेऊन झाल्यानंतर बघा त्या मी म्हणजे 5-5 सांगते, तुम्हाला जर त्यापेक्षा जास्त घ्यायचे असतील तरी देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या पूजेसाठी एक पाट किंवा चौरंग लागणार आहे. त्यानंतर चौरंगावर टाकण्यासाठी एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, शक्यतो लाल रंगाचा घ्यायचा आहे. त्यानंतर एक बघा एक तांब्याचा तांब्या जो आहे तो लागणार आहे. आता तुमच्याकडे जर तांब्याचा तांब्या नसेल तर अगदी तुम्ही स्टीलचा जरी तांब्या घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर देवाची घंटी जी आहे ती लागणार आहे. हे झाल्यानंतर बघा तुम्हाला कॉटनचं जे वस्त्र आहे कापसापासून तयार बघा ते तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही घरी तयार करा किंवा तुम्ही मार्केटमध्ये रेडीमेड छान भेटतं, अगदी ते घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर नागवेलीची 5 पानं देखील लागणार आहेत. त्यानंतर सौभाग्याचं लेणं काहीही तुम्ही घेऊ शकता, अगदी बांगड्या, टिकल्या, आरसा, नाहीतर बघा पॅकिंग एक भेटतं ते देखील घेतलं तरी चालेल, किंवा जे तुमच्याकडे शक्य असेल ना घरामध्ये ते तुम्ही ठेवलं तरी देखील चालणार आहे. यानंतर त्या बघा फुलं घ्यायची आहेत, त्यातल्या त्यात गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल जर तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम.
जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. त्यानंतर बघा वेगवेगळी जी तुमच्याकडे असतील ना ती फुलं तुम्ही घ्यायची आहे. आणि त्यानंतर गोकर्णाचं फूल, एक तरी गोकर्णाचं फूल घ्या. त्यानंतर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा गुलाब, झेंडू, तुम्ही गुलछडी, शेवंती ते घ्यायचंच आहे, पण त्यामध्ये एक गोकर्णाचं फूल आणि जास्वंदाचं फूल आवर्जून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर बघा एक कोरं वस्त्र म्हणजेच छोटा मार्केटमध्ये भेटतं ते हरतालिकेसाठी अर्पण करण्यासाठी ते वस्त्र एक घ्यायचं आहे. अगदी बघा छोटी मार्केटमध्ये मिळतात ती घ्या. त्यानंतर हळदी कुंकू जो करंडा आहे तो लागणार आहे. त्यानंतर सुपारी, गूळ, खोबरं लागणार आहे. आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवायचा आहे, गूळ खोबऱ्याचा तो लागणार आहे. त्यानंतर थोडी खडीसाखर, आता खडीसाखर जर नसेल तर अगदी आपली घरातली साखर जरी घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर पंचामृत लागणार आहे. आता बघा पंचामृत हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे ते कसं तयार करतात ते. दूध, दही, तूप, साखर आणि मध हे 5 पदार्थ एकत्र करून हे पंचामृत एक तयार केलं जातं, हे लागणार आहे. त्यानंतर थोडं वेगळं दूध लागणार आहे. बघा दूध हे कच्चं घ्यायचं आहे, तापवलेलं दूध घ्यायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता घेताना ह्या अखंड तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे, तुटलेले तुकडा तांदूळ घ्यायचे नाही, अखंड जे आहेत ते तुम्ही घ्यायचे आहे. त्यानंतर बघा यासाठी लागणार आहेत आपल्याला आघाड्याची पानं लागतील, दुर्वा लागतील, तुपाचा एक दिवा लागणार आहे, धूप, कापूर, उदबत्ती, 5 प्रकारची फळं ती देखील लागणार आहे. आता बघा 5 प्रकारची नसतील, अगदी तुम्ही फक्त केळी जरी घेतली ना तरी चालणार आहे, हे घ्यायचं आहे. त्यानंतर बघा 5 खारीक, 5 खोबरं, त्यानंतर 5 हळकुंड ते तुम्ही घेऊ शकता. आणि मक्याचं जर कणीस तुम्हाला जर मिळालं तर ते देखील तुम्ही घेतलं ते देखील घेऊ शकता. त्यानंतर 2 समाया तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्हाला अजून जर काही साहित्य माहीत असेल ना तर कमेंटमध्ये नक्की तुम्ही मला सांगू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक पाट किंवा तुम्ही चौरंग जे काही तुम्ही घेणार आहात तो घ्यायचा आहे, तो मांडायचा आहे आणि त्याच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर पाट किंवा चौरंगावर तुम्ही वाळू जी आहे ती स्वच्छ धुवून निथळून घेतलेली जी वाळू आहे त्या वाळूने शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. आणि हे शिवलिंग तयार करून झाल्यानंतर बाजूला गौरी म्हणून देखील थोडीशी त्या वाळूनेच गौरी तयार करायची आहे. हे सर्व करून झाल्यानंतर बघा पाटाच्या दोन्ही बाजूला समया लावून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर सर्वप्रथम ताम्हणात एक सुपारी घ्यायची आहे. आता ती सुपारी ठेवून त्यावर सर्वप्रथम पाण्याने, मग दुधाने, मग पंचामृताने व नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घालून घ्यायचा आहे. हा आपला गणपती बाप्पा असणार आहे. अभिषेक करताना बघा तुम्ही काहीच नाही, अगदी ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. आता पंचामृत नसेल, अगदी फक्त दूध जरी असेल ना तरी चालणार आहे. तुम्ही पाणी, नंतर दूध आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सुपारी घेऊन स्वच्छ पुसायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे आणि विड्याच्या पानावर ही सुपारी जी आहे ती गणपती बाप्पा म्हणून तिची स्थापना करून घ्यायची आहे. शिवलिंगाचं त्यानंतर शिवलिंगाचं तयार करायचं आहे. पण मात्र लक्षात घ्या, शिवलिंगाचं तोंड जे आहे ते नेहमी उत्तरेकडेच असावं. त्याचबरोबर हे गणपती यांची स्थापना सर्वात आधी करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा आपल्या सर्वांनाच माहीत आहे, प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या स्थापनेने होत असते. गणपती बाप्पांना स्थान दिलं जातं आणि त्यानंतरच पुढची पूजा जी आहे ती केली जाते. आता ही सुपारी झाली गणपती बाप्पांची, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे, दुर्वा अर्पण करून घ्यायच्या. दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे, खडीसाखर अर्पण करायचे आहे. त्यानंतर शिवपिंडीची पूजा करून घ्यायची आहे. त्यावर देखील हळदी कुंकू, गोकर्णाचं फूल, धोत्र्याचं फूल त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर गौरीलाही त्याचप्रमाणे हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना देखील फूल अर्पण करायचं आहे. गौरीला आघाडा अर्पण करायचा आहे. शिवलिंगाला देखील आघाडा अर्पण करायचा आहे. आघाडा म्हणजे काय, आपण आता श्रावण महिन्यात नागनरसोबाला जी आघाड्याची माळ अर्पण करत होतो, अगदी तीच पानं तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, नागवेलीची 5 पाने तुम्हाला ती पाटावर ठेवून घ्यायची आहे. त्या प्रत्येक पानावर एक एक सुपारी, एक एक खारी, खोबरं, हळकुंड जे काही तुमच्याकडे असेल ना अगदी ते ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर शिवपिंडीवर कापसाचं वस्त्र जे आहे ते ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल ते अर्पण करून घ्यायचं आहे. पण त्यानंतर फळांची जी काही तुमच्याकडं पाने असतील, बघा पेरूचं असेल, चाफ्याचं असेल, जे कुठली तुमच्याकडं पानं आहेत ना ती पानं घ्यायची आहे आणि ती अर्पण करायची आहे. मात्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय याचा जप सुरूच ठेवायचा आहे आणि हे पानं फुलं अर्पण करायचे आहे. हे सर्व करून झाल्यानंतर थोडासा बघा खडीसाखर देखील ठेवायचे आहे. त्यानंतर त्या पानांवर जे आपण शिवपिंडीवर सर्व फुलं फळांची पानं अर्पण केलेली आहे त्यावर थोडंसं दूध जे आहे दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. हे करून झाल्यानंतर एक फूल जे आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. कुठलंही फूल असू द्या ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा ताट जे बनवलेलं आहे त्या ताटातील दिवा लावून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा शृंगारातले साहित्य जे काही ठेवले ना ते घेतलेलं आहे ते तुम्ही ठेवायचं आहे. बेलाचं पान आवर्जून शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. बघा किमान एक तरी बेलपान नक्कीच अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू ठेवायचं आहे. धूप दीप कापूर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सर्व पूजा करून झाल्यानंतर अगदी मनोभावे हरितालिकेची कथा जी आहे ती ऐकायची आहे किंवा तुम्ही हरतालिकेची कथा वाचली तर अतिशय उत्तम. त्यानंतर हरितालिकेची आरती करून घ्यायची आहे. हे सर्व करून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. देवाला मनोमन प्रार्थना करायची आहे. देवाकडे अखंड सौभाग्याचं मागणं जे आहे ते मागायचं आहे. अशा पद्धतीने हरितालिकेची पूजा करायची आहे. तर तुम्हाला हरितालिकेची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.